खरं तर या उमेदवारीची पण खूप मोठी म्हणजे स्टोरी आहे की आम्हाला उमेदवार मिळू द्यायचा नव्हता यांना इथं, पण या दोघांनी पण चंग बांधला होता की आपल्याला आपल्या वॉर्डाचा विकास करायचा असेल तर दोघांनी मैदानात उतरायचं आणि त्याच्यातून या दोघांची ही उमेदवारी आलेली आहे. खरं तर या नगरपालिकेची निवडणूक लढवत असताना कुठल्याही राजकीय स्वार्थापोटी मी इथं आलेली नाहीये. मी पंढरपूरच्या विकासाचं विजन इथं घेऊन आलेले आहे, कारण पंढरपूरच्या खालच्या टोकापासून आज आपण उपनगरात राहतो, इथं तिथल्या समस्या तिकडे वेगळ्या आहेत, मधल्या भागातल्या समस्या वेगळ्या आहेत आणि आपल्या उपनगरातल्या समस्या वेगळ्या आहेत. आणि याचा कुठंतरी ताळमेळ घालत असताना आपल्याला इथं कळतंय की आपण कुठं आहे आणि चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्याला पर्यंत काही योजना पोचल्यात का काय या विचार करण्याची वेळ आपल्याला इथं आलेली आहे. दादांनी मगाशी सांगितलं की कशा प्रकारे एखादं काम करत असेल तर त्याची अडवणूक कुठल्या पद्धतीने केली जाते, आज आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. काल संविधान दिन झाला, आम्हाला चिन्ह सुद्धा मिळू देऊ नये याच्याबद्दल बिल कुठं कारस्थान केलं गेलं, पण आम्ही आमची संविधानाची लढाई लढलो आणि ती जिंकलो सुद्धा. मला फक्त इथं उपस्थित सर्व तरुण पोरं इथं आहेत, महिला आहेत, त्यांना एवढं सांगायचंय की आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही तिथं एवढा मोठा लढा उभा करू शकतो, तर तुमच्या न्याय हक्कासाठी देखील आम्ही तितक्याच प्रखरपणे लढा उभा करू शकतो. त्यासाठी तुम्हाला आमच्यासारख्याची सोबत आम्हाला देण्याची गरज आहे. आज पंढरपूरमध्ये प्रत्येक ठिकाणी जावा, आपलाच फक्त प्रभाग नाही, हा पंधरा क्रमांकाचा वार्ड नाही तर एक ते अठरा या प्रभागात जावा, चाळीस वर्षापासूनच्या समस्या तशाच आहेत, तेच नगरसेवक आहेत पण समस्या देखील तशाच आहेत. कुठल्याही प्रकारचा विकास आपल्याला बघायला मिळत नाही. आणि कुठेतरी विकास घडवायचा असेल तर कुणी तर मी, दादा किंवा ताई एकटं आम्ही तिघं मिळून करू शकत नाही, तर सग-, त्यासाठी आपल्याला सगळ्यांच्या साथीची गरज आहे. इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीचं काहीतरी वेगळं विजन असू शकतं आणि त्या प्रत्येक व्यक्तीला विचारात घेणारा माणूस आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. आतापर्यंत जे आपल्यासमोर आले त्यांनी आपल्याला कधीच विचारात घेतलं नाही. आज आपल्या वॉर्डची अवस्था बघा, आज इथं बऱ्याचशा महिला आहेत, तरुण पोरं आहेत, महिलांच्या हाताला रोजगार आहे का बघा, तरुण पोरांच्या हाताला रोजगार आहे का बघा. एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे, कोट्यावधीचा निधी येतो आणि आपसूक बाजारपेठ आपल्या इथं उपलब्ध आहे. लाखो भाविक, चाळीस वीस वीस लाखांच्या संख्येनं भाविक येतात.
हा
ठरवलं तर सहज अशी आपल्याला व्यापार आणि उद्योगाच्या दृष्टिकोनातून कितीतरी मोठी उभारणी करू शकतो आपण, पण तसं कुठलंही काम या नगरपालिकेअंतर्गत आजपर्यंत झालेलं नाही.
हा हा.
आज उपनगरात फिरत असताना लोक मला येऊन सांगतात की दुहेरी कर वसुली केली जाते, शेतसाराही घेतला जातो आणि नगरपालिकेचा करही वसूल केला जातो.
थंबनेल थंबनेल
कशासाठी हा दुजाभाव आणि अन्याय करताय तुम्ही नागरिकांवर?
संकुल फोन आला तर थंबनेल करायला असला सांग.
आज दादांनी मगाशी सांगितलं की इथं बहुतांश माळी समाज आहे, हातावर पोट घेऊन हार फुलं तुरं माळा विकणारा समाज आहे. आज आपल्याला हातावरचं पोट घेऊन तिथं व्यवसायाला उभा राहावं लागतं तर आपली चूल संध्याकाळी पेटते. असा काम करणारा घटक इथं आहे आणि त्यांना कुठेतरी न्याय द्यायचा असेल तर आपल्याला हक्काचा माणूस तिथं पोहोचवणं गरजेचं आहे. सकाळी मी खालच्या मंदिर परिसरात फिरत असताना आमचे माळी ताते एक आले होते आणि ते म्हणाले, ताई मी मंदिरासमोर फुलं आणि माळा विकायला बसतो आणि कोणतरी एक आ, त्यांनी नाव घेतलं, मी जे घेत नाही, तो येतो आणि रोज माझा टेबल फेकून देतो, खुर्च्या फेकून देतो आणि माझी फुलं विस्कटून टाकतो. इतका अन्याय सहन करायचा आहे का आपण की हातावर पोट असणाऱ्या एखाद्या वयोवृद्ध माणसाला तुम्ही तिथं उचलून हिसकावून लावत असाल, कशासाठी? तो देव तिथं आहे म्हणून तिथं फुलं हार विकायला आपण बसतो आणि मग देव आपल्याला तिथं बसवतोय तर मग ह्यांचा काय अधिकार आहे आपल्याला तिथं पोटावर पाय द्यायचा एखाद्याचा? हा विचार करण्याची गरज आहे. कितीतरी महिला, आज मी याच वॉर्डात फिरत होते, कितीतरी महिला आज, आज माळा फुलं हातावर गजरे विणत होत्या, त्यांना कुठं तर मार्केट उपलब्ध करून द्यायचं असेल तर पंढरपूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून इथं मोठी व्यापारपेठ उभा करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना आज खाली भाजी मंडईत बसायला सोय नाही, अक्षरशः घाण आणि तिथं विष्ठा पडलेली आहे खाली भाजी, जी भाजी आपण घरी घेऊन खाणार आहे ती जिथं चांगल्या प्रतीची एखादी भाजी मंडई तुम्ही नगरपालिकेअंतर्गत उभारू शकला नाही आणि जी आहे तिलाही स्वच्छ ठेवू शकला नाही. आणि चाळीस वर्षाच्या काळात तुम्ही कुठला असा ब्लूप्रिंट आमच्या समोर आणला की जी चाळीस वर्षापूर्वी झाली नाही आणि आता पाच वर्षाच्या पुढं तुम्ही करणार आहे असं म्हणून सांगणार आहे. मी वेळोवेळी माझा उमेदवारी अर्ज दाखल केल्यावर, इथं बहुतांशी महिला आहेत, माझा उमेदवारी अर्ज दाखल केल्यावर मी सांगितलंय की मला कामाची सुरुवात नगरपालिकेच्या इमारतीपासून सुरू करावी लागणार आहे, कारण नगरपालिकेच्या ज्या आत जाताना जी आपण एंट्री करतो तिथे इतका घाण वास येतो मुतारीचा, आणि अक्षरशः आतल्या भिंती, मी बाहेरचं तर बोलत नाही पण आतल्या भिंती अक्षरशः थुंक्याच्या पिचकारीने भरलेल्या आहेत. आणि तुम्ही नगरपालिकेची इमारत स्वच्छ ठेवू न ठेवू शकला नाही तर शहर कसं स्वच्छ करणार आहे? किती बेसिक गरजा सुद्धा तुम्ही आपल्या आपल्यासारख्यांच्या पूर्ण करू शकला नाही एवढ्या वर्षात. आज कुठल्याही ठिकाणी जावा, एक रोड चांगला नाही, रस्त्यावर खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे ते कळत नाही, कितीतरी ऍक्सिडेंट होतात, तरणी ताटी पोरं त्यांची हाडं हात पाय मोडल्यानं आपण बघितले, एकही रस्ता चांगला नाही. सगळ्यात वाईट समस्या ती धुळीची आहे दादा. इथून खाली मार्केटला भाज्या आणायला गेलं तर येताना घरी येऊन हात धुतला तर काळं पाणी हातातून खाली पडतंय आणि नाकात तोंडात माती जाऊन कितीतरी रोगांना बळी पडावं लागतंय आपल्याला. सगळ्यात महत्वाची समस्या जी नगरपालिकेअंतर्गत पाणी पुरवठा होतोय तो अत्यंत खालच्या दर्जाचा पाणी पुरवठा होतोय. खालच्या भागातल्या बायका पाणी साठवून ठेवून दाखवतात आपल्याला की अतिशय गढूळ आणि कधी कधी तर आळ्यायुक्त पाणी आपल्याला पिलं प्यायला पाजतात ते. आणि कुठेतरी हे पाप आहे आणि ते थांबलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला परिवर्तन आणि बदल घडवायची गरज आलेली आहे.
आज काय करायला पाहिजे? विकासाचं विजन तुम्ही घेऊन उतरत असताना काय मांडायला पाहिजे की धूळमुक्त पंढरपूर आपल्याला करायचं आहे. एवढी मोठी कोट्यवधी रुपयाची मशीन आहे नगरपालिकेत, ती धूळ खात पडली, तिचा व्यवस्थित वापर केला तरी आपलं पंढरपूर स्वच्छ आणि धूळमुक्त होईल होऊ शकतं. पण तुमची ती मानसिकता आणि नियत चांगली नाही तिथं काम करायची. आपल्या पंढरपूरमध्ये दोनच दिवस धूळमुक्त होतं. शासकीय पूजा असते ना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, त्यावेळेस दोन दिवस पंढरपूरमध्ये ती मशीन फिरवती. मग सर्वसामान्य माणसांना आपलं काही, आपण काही माणसं आहोत, जनावर आहोत का, हा विचार करायला लावणारी ही इलेक्शन आहे. धूळमुक्त पंढरपूर करायचं असेल तर त्या मशीनचा व्यवस्थित वापर करून सगळ्या शहरामध्ये कसा न्याय दिला जाईल, प्रत्येक भागात कसा न्याय दिला जाईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. खड्डेमुक्त पंढरपूर करायचं असेल तर प्रत्येक जर रस्त्याचं टेंडर निघतं तो ठेकेदार प्रामाणिक असला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की त्या प्रभागाचा नगरसेवक आणि मी नगराध्यक्ष म्हणून तिथं त्याच्या मागं उभा राहून काम करून घेणारा व्यक्ती तिथं असला पाहिजे. आज पाणी पुरवठा करत असताना सगळ्यात महत्त्वाचे जीवनाला घटक आहे पाणी, आणि तो पाणी पुरवठा करत असताना त्या पाण्याची स्वच्छता कशी आहे आणि त्या फिल्ट्रेशनची क्षमता किती चांगली आहे ही बघण्याची गरज आहे, टी डी एस बघणे चेक करण्याची गरज आहे. आणि हा पाणी पुरवठा खाली आमच्या सर्वसामान्य माणसाला पोहोचवायच्या अगोदर त्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष किंवा आम्ही नगरसेवक म्हणून तो आपण आधी पिऊन बघणं गरजेचं आहे आणि मग माझ्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचे आहे. आज एवढी मोठी तीर्थक्षेत्र आहे आपलं पंढरपूर, हातावर काम करणाऱ्या कितीतरी बायका आहेत, त्यांना कुठेतरी एखादा गृह उद्योग, लघु उद्योग उभा करून त्यांच्या हाताला कसं काम मिळलं जाईल आणि त्यांचं जे प्रोडक्ट तुम्ही तयार करताय त्याला सहज कसं मार्केट उपलब्ध करून दिलं जाईल या दृष्टिकोनातून विचार करण्याची गरज आहे. आज आमच्या शहरामध्ये, आपल्या पूर्ण शहरामध्ये कितीतरी मुलं जी गरीब घरातून येतात, कष्टकरी वर्गातून येतात, अशी कितीतरी पोरं पुणे मुंबईला M P S C U P S सीची तयारी करायला आहेत आणि त्यांना कुठंतरी एवढा खर्च करून आपल्या सर्वसामान्यांच्या खिशाला न परवडणारा खर्च आहे आणि त्यांच्यासाठी कुठंतरी नगरपालिकेअंतर्गत एखादी भव्य लायब्ररी इथं उपलब्ध करून त्या पोरांनी इथं शिकलं पाहिजे, इथं अभ्यास केला पाहिजे, सर्वसामान्यांच्या खिशाला झळ न लागता नगरपालिकेच्या अंतर्गत आमचं एखादं पोरगं M P S C U P S C through मोठा साहेब झालं पाहिजे, ही भावना ठेवणारे आम्ही लोक आहेत. मी वेळोवेळी सांगत आले आहे की विकासाचं विजन घेऊन मागं काय गेलं काय नाही गेलं हे सगळ्यांनी तुम्ही बघितलंय, पण पुढं पाच वर्ष काय करायचं आहे हा अजेंडा, ही ब्लू प्रिंट मी तुमच्या समोर घेऊन येत आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न देखील कर-, करणार आहे. कामात कसूर झालं तर प्रत्येक वेळेस तुम-, तुम्हाला माझा कान धरायचा अधिकार देण्यासाठी मी इथं उभा आहे. मी नेहमी सांगत आलेले आहे की नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा आईच्या भूमिकेत असला पाहिजे, की आईला सगळी लेकरं समान असतात, आईच्या पदराखाली सगळं खपून जातं. मी ठामपणे नेहमी सांगत आलेले की आज आम्ही आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे पस्तीस आणि मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवत असताना आमच्यातले जेवढे नगरसेवक जास्त संख्येने येतील ते आणि त्यांच्यातले एक दोन आला तर त्यांना देखील आम्ही कुठल्याही कामात अडवणूक कधीच करणार नाही, कारण ही शिकवण आमची नाहीये, नानांची नाहीये. कारण त्यांची अडवणूक, एखाद्या नगरसेवकाची अडवणूक, दादांनी मला मगाशी सांगितलं की त्यांनी काम करत असताना कुठल्याही पदावर नसताना त्यांची अडवणूक केली गेली, त्यांची अडवणूक नाहीये, ती आपल्या सगळ्यांची अडवणूक आहे. आणि मी उद्या काम तिथं करत असताना कुठल्याही व्यक्तीची अडवणूक करणार नाही, निपक्षपातीपणाने मी काम करीन. कारण एखाद्या व्यक्तीचे नगरसेवकाची अडवणूक म्हणजे माझ्या सर्वसामान्य जनतेची अडवणूक आहे असं मला वाटतं आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढे काम करायची गरज आहे. आज शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून विचार करत असताना कुठेतरी माझ्यावरती टीका करणं किंवा माझ्या घरच्यांवरती टीका करणं ह्यासाठी समोरचा विरोधक उतरत आहे. विकासाच्या मुद्द्यावर बोलायला त्यांच्याकडे काहीच नाही आणि कुठेतरी ही विकासाची निवडणूक भरकटून दुसरीकडे कुठेतरी नेण्याचा त्यांचा कुटील डाव चालू आहे. मी नेहमी दादा आव्हान करत आली आहे की ही इलेक्शन ही महिलांसाठी सुटलेले आरक्षण आहे, संविधानाने दिलेला हा आपला सगळ्यांचा अधिकार आहे. ही इलेक्शन महिलेसाठी सुटले आणि कुठंतरी ही इलेक्शन करत असताना मी नेहमी वेळोवेळी सांगत आले आहे आणि आज देखील या व्यासपीठावरून सांगत आहे की ही इलेक्शन कुठंतरी भगीरथ भालके, प्रशांत परिचारक, विक्रम शिरसट किंवा लक्ष्मण शिरसट यांची नाही. ही इलेक्शन कुणाची आहे? pranitabhalake विरुद्ध श्यामलताई शिरसट यांची आहे. त्यांनी समोर यावं आणि तुमच्या विकासाचं विजन आम्हाला सांगावं. तुम्ही काय आमच्या पंढरपूरकरांच्या दृष्टिकोनातून पुढे करणार आहात, तो तुमचा ब्लू प्रिंट, तुमचा अजेंडा आमच्या समोर मांडावा. तुमचा अजेंडा जर आमच्यापेक्षा चांगला असेल तर नक्कीच आम्ही दोन पावलं मागं घेतो, हे आव्हान मी वेळोवेळी देत आहे. पण समोरचे त्यांच्या त्यांना एक भावलीसारखं वागवत आहेत त्या ताईंना, कुठंतरी त्यांचं नाव पुढं करून कारभार मागं या तिघांचा चालू आहे असं मला वाटतंय. हा महिलेला दिलेला अधिकार आहे आणि आपल्या महिलाचा अपमान आहे हा. कुठंतरी ताईंनी पुढे यावं आणि मला सांगावं की तुम्ही पा-, पुढच्या पाच वर्षात काय करणार आहे. कारण हा कुठंतरी माझ्या किंवा त्यांच्या एका राजकीय याचा प्रश्न नाहीये, तर माझ्या सर्वसामान्य पंढरपूरकरांच्या विकासाचा प्रश्न आहे. त्यांचा विकास खुंटला नाही गेला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करणारा माणूस तिथं नगराध्यक्ष म्हणून गेला पाहिजे. आज इथं उपस्थित असलेली प्रत्येक महिला असू द्या, माझे तरुण सहकारी असू द्या, ज्येष्ठ मार्गदर्शक असू द्या, जे आमच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे व्यक्ती असू द्या, कितीतरी आया बहिणी माझ्या इथं आहेत, त्यांना कुठे एखादी अडचण आली, एखादा कागद काढायला जरी गेलं तर दहा पंधरा हेलपाटे नगरपालिकेत घालावे लागतात. कशासाठी घालावे लागतात? तर तिथं आपला माणूस नाहीये. आणि असं जर घडायचं नसेल, आपल्याला तिथं सहज सगळी कामं घडवून आणायची असेल तर तुमच्या मर्जीतले, तुमच्या हक्काचे, तुमच्या व्यथा आणि समस्या जाणून घेणारा माणूस तिथं पाहिजे. त्यासाठी हे उद्याचं दोन तारखेचं मतदान आपल्याला करायचं आहे. तुम्ही सगळे सुज्ञ नागरिक आहात, तुम्हाला सगळं कळतं, कोण आपलं आहे, कोण दुसरं परकं आहे, की आपल्याला दुजाभाव कोण करणार आहे, हे सगळं आपल्याला कळतं. कामाचा माणूस कोण आहे आणि बिनकामाचा माणूस कोण आहे हे ओळखण्याची ताकद आपल्या सगळ्याकडे आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठल्या तरी भूलथापांना बळी पडलं जाईल.
तुम्हाला असं करतो तसं करतो. आता एक नवीन चालू केले त्यांनी की केंद्रात वर बी सरकार आमचं आहे, खाली पण सरकार आमचं आहे, उद्या निधी कुठून आणणार आहे असं आम्हाला हिनवलं जातं. काल जो नगरपालिकेत प्रकार घडवला तिथं लढून मी माझ्या न्याय हक्कासाठी तिथं आवाज उठवू शकते, तर उद्या तुमच्या न्याय हक्कासाठी त्या प्रशासनाला कसं धारेवर धरायचं एवढं बळ माझ्या मनगटात आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करेन अशी ग्वाही आणि शब्द तुम्हाला देते. नानांच्या काळामध्ये नानांनी प्रशासनाला घराघरात दारोदारी नेऊन लोकांची कामं, लोकांचा काम करायची पद्धत नानांची अशी होती की प्रशासनाला दारात नेऊन लोकांची कामं करून दिलेली आहेत आणि तोच विचारांचा वसा आणि वारसा आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे. त्यांच्या विचारांचे पाईक म्हणून आज आम्ही सगळे काम करत असताना एखाद्या गरजवंताला काय गरज आहे ही त्याची गरज जाणणं महत्वाचं आहे. त्याची गरज केवढी आहे हे महत्वाचं नाही, पण त्याला गरज आहे हे जाणणं महत्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक व्यक्तीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. कुठेतरी आम्ही तिघं या वार्डापुरतं मर्यादित आहोत आणि आम्ही हे करू शकतो असं म्हणण्यापेक्षा आम्हाला तुमच्या सगळ्यांच्या साथीची गरज आहे. या वार्डाचा म्हणा किंवा संपूर्ण शहराचा विकास करत असताना आमचं विजन असणारच आहे, त्यासोबत तुमच्या मनामध्ये, तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये तुमच्या वार्डाला धरून किंवा आपल्या संपूर्ण शहराला धरून एखादं वेगळं व्हिजन असू शकतं. त्या व्हिजनाचा विचार आमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही काम करणार आहोत की प्रत्येक घटकाला, समाजातील प्रत्येक घटकाला विचारात धरून काम करणारी माणसं आम्ही आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये दोन तारखेला कुणी काही जरी सांगितलं तर आपल्याला लोकशाहीचा विजय जर करायचा असेल तर येणाऱ्या दोन तारखेला तीर्थक्षेत्र विकास आघाडीचं आपलं चिन्ह आहे रिक्षा. सगळ्यांनी लक्षात ठेवायचं रिक्षा. आज आपल्या तालुक्यामध्ये सात आठ हजाराहून रिक्षाधारक आहेत. कुठेही त्यांना वारीच्या काळामध्ये परवानग्या दिल्या जात नाहीत, त्यांच्या पोटावर पाय देण्याचं काम देखील या प्रशासनाच्या माध्यमातून होतं. आणि कुठेतरी हे थांबलं असेल, आपलं आपली पोरं बाळं व्यवसाय उद्योगात उतरून पुढे गे जावीत असं वाटत असेल तर येणाऱ्या दोन तारखेला आम्ही तिघांचंही चिन्ह रिक्षा आहे. रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने तुमचा आवाज तिथं पोहोचवण्यासाठी निवडून द्यायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये रात्री कितीही वाजता, हे दोघं तर इथंच राहतात, पण मला देखील कितीही वाजता तुम्ही रात्रीचा मला आवाज द्या, मी तुमच्या सेवेसाठी सेव कायम इथं तत्पर राहीन अशी ग्वाही आणि शब्द तुम्हाला देते.